उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी आज इथे आपण कलिंगडाचं फ्रेश असं थंडगार सरबत करणार आहोत. अतिशय सुंदर होतं चवीला, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये वेगवेगळं काही ना काहीतरी थंड खाण्याची पिण्याची इच्छा होते, तर त्याच उद्देशाने आज आपण करणार आहोत थंडगार असं मस्त कलिंगडाचं सरबत आणि अतिशय सोप्या पद्धतीने बघणार आहोत. झटपट बनवून तयार होतं, काहीच तामझाम नाही आणि काहीच नाही, तर कोणीही करू शकेल असं हे सरबत आहे. तर शरीराला थंडावा देण्यासाठी कलिंगडाचं सरबत कसं करायचं त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर कलिंगडाचं सरबत तयार करण्यासाठी इथे साधारण अर्धा चमचा सब्जा बी मी घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे आणि साधारण पाच मिनिटं हे व्यवस्थित आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता कलिंगडाचं सरबत तयार करण्यासाठी आपण सब्जा भिजत घातलेला आहे. तर आता इथे कलिंगड घेतलेलं आहे. तर कलिंगड जे आपलं गोड कसं आहे हे कसं ओळखायचं, तर हे बघा, कलिंगडावर थोडासा असा पिवळसर मार्क असायला हवा, म्हणजेच हे कलिंगड आपलं फ्रेश आहे आणि चवीला देखील गोड असतं. म्हणून निवडताना कलिंगड शक्यतो असंच कलिंगड निवडायचं ज्याला पिवळसर थोडासा डाग असेल. तर आता हे कलिंगड आपण कापून घेऊयात. मस्त बघू शकाल इथे तुम्ही हे कलिंगड व्यवस्थित छान असं लालसर आहे, लालबुंद आहे, म्हणजेच हे कलिंगड व्यवस्थित आपलं छान असं गोडसर आहे. आता यातलं मी अर्धच कलिंगड घेणार आहे. आता हे कलिंगड आपल्याला व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. तर मधोमध असे कट देऊन घ्यायचे, म्हणजे अतिशय सोप्या पद्धतीने हे कलिंगड चिरल्या जातं. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, तर बघू शकाल किती इझिली ह्याचे आपले तुकडे झालेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये या ज्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत ह्या घालून घेऊयात.
त्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला फ्रेशनेससाठी थोडासा पुदिन्याची पानं. त्यानंतर साधं मीठ घालायचं, काळं मीठ घालायचं चवीनुसार, थोडासा चाट मसाला घालतेय मी. त्यानंतर साधारण यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. आणि आता मिक्सरचं झाकण लावूयात आपण आणि व्यवस्थित हे आपण ह्याचा ज्यूस तयार करून घेऊयात. मस्त हे बघा, मस्तपैकी असं मिक्सरला व्यवस्थित हे मी फिरवून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त कलर आलेला आहे. आता हे आपल्याला ह्याच्यामध्ये आपण तर, कलिंगडाच्या बिया घातलेल्या आहेत ना, बिया काढून हे कलिंगड फिरवलेलं नाहीये, म्हणून आता हे एका गाळणीमध्ये आपण गाळून घेऊयात. मस्त आता हे सगळं आपण गाळून घेऊयात. तर हे व्यवस्थित आपलं गाळून झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता वरती सगळा चोथा राहिलेला आहे बियांचा, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. आणि संपूर्ण ज्यूस आपला खालती आहे. हे बघा काय सुंदर कलर आलेला आहे. आता जे आपलं अर्ध कलिंगड राहिलेलं होतं त्याच्यामधलं, त्याच्या अशा छोट्या छोट्या मी फोडी करून घेतेय. हे बघा, पटपट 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 फोडी होतात असं करून घेतल्याने. हे बघा, आणि ह्या फोडी आता आपल्याला ह्या कलिंगडाच्या ज्यूसमध्ये घालून घ्यायच्या आहेत. मस्त हे बघा, इझिली आपल्या इथे फोडी तयार होतात. तर आता यामध्ये हा जो आपण ह्या सब्जाच्या बिया भिजवून घेतलेल्या होत्या, बघू शकाल इथे तुम्ही, व्यवस्थित ह्या भिजलेल्या आहेत. सब्जाच्या बिया अवश्य घाला, कारण सब्जाच्या बिया शरीराला थंडावा देण्याचं काम करतात. म्हणून आता ह्याच्यामध्ये आपण एक साधारण दोन चमचे घालून घेऊयात. आता यामध्ये तर बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे. आणि आता यामध्ये मी घालतेय बर्फ. बर्फ घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. मस्त हे बघा.
जितका हवाय त्या हिशोबाने घालून घ्यायचा. तर हे आपलं इथे कलिंगडाचं सरबत बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर खालती हे बघा बर्फाचे तुकडे घालूयात आपण. बर्फ घालून मस्त असं थंडगार इथे आपल्याला घालायचं आहे सरबत. हे मस्त थंडगार सरबत. आहा क्या बात आहे, काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त. तर बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने आपलं हे सरबत कलिंगडाचं इथे बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. तर अशा पद्धतीने इथे हे आपलं कलिंगडाचं सरबत बनवून तयार आहे. अतिशय सुंदर झालेलं आहे चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा, अतिशय सुंदर होतं. तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला. उन्हाळ्यासाठी खास हे कलिंगडाचं सरबत अतिशय उपयुक्त आहे, शरीराला थंडावा देणार आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.